सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. दुचाकीवरून जाताना अचानकपणे हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि धावत्या दुचाकीवरून तोल जाऊन रस्त्यालगतच्या खड्ड्यात पडून एका मंडप व्यावसायिक तरुणाचा मृत्यू झाला आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
एक तरुण सांगोला येथे मेडिकलमधून औषधे घेऊन जात होता. स्वतःच्या दुचाकीवरून सांगोल्याकडून महूद रोडने शिवणे घराकडे तो निघाला होता. तेवढ्यात वाटेत चिंचोली तलावाजवळ चालत्या दुचाकीवरून त्याला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि दुचाकीसह तो रस्त्याच्या कडेला खड्ड्यात जाऊन पडला. यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला आणि त्याचा हातही फ्रॅक्चर झाला. या दुर्घटनेत त्याचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना बुधवारी अठ्ठावीस मे रोजी दुपारी तीनच्या सुमारास घडली असून नवनाथ बसवेश्वर पलसे, वय वर्ष पस्तीस, राहणार शिवणे, तालुका सांगोला असे मृत तरुणाचे नाव आहे.